नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण ही गाडी जी भरत आहोत ती राहता अहिल्यानगर यासाठी भरत आहोत. आणि यासाठी आपल्याकडं सकाळपासून आपल्याकडे जे शेतकरी आलेले आहेत, निर्मले साहेब असतील आणि त्यांचे दोन मित्र आहेत, हे आपल्यासोबत इथं आता आहेत सध्या. आणि त्यांची आपण आज 800 झाडं चिंचेची लोडिंग करत आहोत. आणि लोडिंग करत असताना आपण सुरुवातीला बघू शकतो की असं सगळी सॉर्टिंग करून रोपं आपण बाजूला काढलेली आहेत. आणि आमचा हा स्टाफ बघू शकतो, अशा पद्धतीने हे सगळं लोडिंग चालू आहे. आता थोडक्यात मी त्यांची तुम्हाला ओळख सांगतो. आता हे आपले डॉक्टर प्रकाश निर्मले असतील, श्री शिवाजी निर्मले आणि श्री दादासाहेब आहेर असे हे शेतकरी आपल्याकडं पिंपरी निर्मले या गावातनं आलेले आहेत. पिंपरी निर्मळ म्हणून गाव आहे, तालुका राहता, जिल्हा नगर, याकडून आपल्याकडे इथं शेतकरी आलेले आहेत. बघू शकतो स्वतः आता इथं शेतकरी आपल्याकडे उभे आहेत आणि गाडी भरायचं आपलं हे नियोजन चालू आहे. तर बघू शकतो आमच्याकडे अशा पद्धतीनं आता हे चिंचेची जी रोपं लोडिंग करायची चाललेली आहेत. तर आपल्याकडे चिंच म्हटलं तर PKM 1 चिंच आहे, 2 वर्षाची कलमं ही लोडिंग करायची चालू आहेत. तर बघू शकतो अशा पद्धतीनं आता ही आपण त्यांना 20 बाय 20वर सरांनी खड्डे काढलेले आहेत. एक 15 दिवसापूर्वी कॉन्टॅक्ट झाला होता, त्यानंतर आज आपल्याकडे ते आलेले आहेत. आता अशा पद्धतीने ही सिलेक्टेड आपण जी रोपं बाजूला काढलेली आहेत ती लोडिंग करायची चालू आहेत. बघू शकतो अजूनसुद्धा सॉर्टिंग चालू आहे, कारण 800 झाडं आहेत, लगेच तर होणारं काम नाही आहे. तर PKM 1 ही चिंच आहे, आपल्याकडे गोड चिंचसुद्धा असते. आणि ही चिंच म्हटली तर 2 वर्षाची कलम त्यांनी घेतलेली आहे, कारण रोपं जास्त घ्यायची आहेत, त्यामुळं मोठी झाडं लावण्यापेक्षा लहान झाडं लावून शेतकरी आहेत. आता डॉक्टर साहेब ते पण रिटायरच आहेत, प्रॅक्टिस करत नाहीत आता. त्यानंतर दुसरे काय ते प्रिन्सिपल, रिटायर प्रिन्सिपल आहेत, KVK काहीतरी कॉलेज आहे आपले त्या राहत्यामध्येच, तर तिथं ते प्रिन्सिपल होते, ते रिटायर आहेत. तर अशा पद्धतीनं आता हे त्यांचं लोडिंग चालू आहे मित्रांनो. तर बघू शकतो आता सकाळी 10-10:30 वाजता आमची नर्सरीवर भेट झाली. त्यानंतर सगळी नर्सरी बघितल्यानंतर सरांना नर्सरी आवडल्यानंतर त्यांनी रोपांचं हे नियोजन फायनल केलेलं आहे. आता मित्रांनो, ही आपली नर्सरी म्हटलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आपण चिंचेबद्दलचा जो काही लाँग व्हिडिओ आहे तो आपण पुढं पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.